नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी आभिमन्यु चव्हाण यांचे बातमीपत्र. पहा पुढील बातम्या.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा विनायक गायकवाड. तर मी तर मी महाराष्ट्रातून आली आहे. तर मला महामहिम राष्ट्रपती यांना भेटण्याची संधी मिळत आहे. तर हा माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय घटना आहे.
नमस्कार, my name is Priya Sonole. I am from Maharashtra. We are celebrating Raksha Bandhan as a one big family of India. Meeting the Honorable President of India, it's most special moment of my life.
नमस्कार, मेरा नाम दिव्यांका बाजगीर है. हम रक्षाबंधन यह त्यौहार मनाने के लिए दिल्ली आए हुए हैं. हम अभी अभी महामहिम राष्ट्रपति इनको राखी बांधकर आए हैं. वहाँ पर उनका एक संदेश था कि एक पेड़ माँ के नाम. हम यह संदेश हमारे गांव तक, हमारे स्कूल तक पहुंचाएंगे. हम घर जाकर एक पेड़ माँ के नाम लगाएंगे और माँ की तरह उसका संभाल करेंगे और सभी छात्रों को और सभी गांव वालों को एक पेड़ माँ के नाम लगाने को कहेंगे और यह संदेश हम सभी गांव तक पहुंचाएंगे. धन्यवाद.
नई दिल्ली महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना तीनशे पासष्ट दिवस चालणारी जिल्हा परिषद पालडोह, तालुका जिवती शाळेच्या मुलींनी बांधली राखी. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातून दोन जिल्ह्याला रक्षाबंधन साजरी करण्यासाठी संधी मिळाली. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील तीनशे पासष्ट दिवस चालणारी शाळा माध्यमिक शाळा पालडोह, जी तेलंगणा महाराष्ट्र सीमेजवळ असलेली अतिदुर्गम बहुल आदिवासी तालुक्यातील शाळा होय आहे, तर दुसरी पुणे जिल्ह्यातील जलिंदरनगरच्या शाळेला महामहिम राष्ट्रपती यांच्यासोबत रक्षाबंधन सण साजरा करण्याची संधी मिळाली. राष्ट्रपती भवनातून उपस्थित सर्व राज्याचा संदेश दिला. झाडाचे महत्त्व सांगत झाडांना वाचवा, ते आपल्याला वाचवतील, एक पेड माँ के नाम हा संदेश त्यांनी दिला. माझ्या भवनात करोडो झाडे आहेत. मी येथे येण्यापूर्वी पाच झाडांना राखी बांधून आले आहे. झाड जे आपल्याला जगण्यासाठी ऑक्सिजन देते, फूल व फळे देते, मग आपण त्याचे रक्षण केले पाहिजे. महाराष्ट्रातून पारंपरिक पोशाख नऊवारी साडीमध्ये महामहिम राष्ट्रपती यांना राखी बांधली. त्यावेळी मुख्याध्यापकांनी सांगितले, आम्ही महाराष्ट्रातून आलोय, हा महाराष्ट्रीयन पोशाख आहे. त्यावेळी त्यांनी अच्छा मिस्टर देवेंद्र फडणवीस, अच्छा काम कर रहे है असा बोलताना संवाद झाला. राष्ट्रपती भवन पाहण्याची संधी व तेथील सर्व माहिती आम्हाला दिली. महामहिम राष्ट्रपती यांना राखी बांधून सण साजरा करण्याची संधी मिळणे हा आमच्या सर्व चंद्रपूर व जिवती वासियांना सुखद करणारा क्षण होता. त्यांनी दिलेला संदेश, एक झाड आईच्या नावाने, हा संदेश घेऊन आम्ही शाळेत व गावातील सर्व लोकांपर्यंत पोहोचवू असे आश्वासन शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र परतेकी, दिव्यंका बाजगीर, पूजा सोनवळे, पायल चव्हाण, प्रतीक्षा आयतवाड व माधुरी रुंजे यांनी महामहिम राष्ट्रपती यांना दिले.
रक्षाबंधन सण महामहिम राष्ट्रपतीसोबत साजरा करण्यासाठी जी संधी स्कर्ट पुणे व जिल्हा परिषद चंद्रपूरने दिली, त्याकरिता मनःपूर्वक आभार. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.